लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मानवी तस्करी आणि सायबर फसवणूक प्रकरणी एनआयएने शुक्रवारी 14 जून रोजी Mumbai सुदर्शन दराडे याला बेड्या ठोकलेल्या आहेत. तो मूळचा नाशिकचा आहे. दुबईत तो स्थायिक झालेला होता. प्राप्त माहितीनुसार एनआयएच्या पथकानं 3 ते 4 दिवसांपूर्वी नाशिकमध्ये येऊन संशयित दराडे याचा शोध घेतला, परंतु पथकाची दिशाभूल करून त्याने Mumbai गाठलेली होती. स्थानिक पोलिसांना मात्र एनआयएच्या पथकाबाबत साधी भनकही लागली नाही. दराडे दुबईला पळून जाण्याच्या बेतात असतानाच पथकानं त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. सुदर्शन दराडे याचे आई वडील नाशिक शहरात वास्तव्याला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. सुदर्शन दराडे हा 3 आठवड्यांपेक्षा कमी कालावधीत या प्रकरणात अटक झालेला सहावा संशयित गुन्हेगार आहे. एनआयएनं यापूर्वी 27 मे 2024 रोजी संबंधित राज्य पोलीस दलासह संयुक्त ऑपरेशनमध्ये बहुराज्य शोधानंतर इतर 5 आरोपींना अटक केलेली होती. या प्रकरणाचे धागेदोरे नाशिकमध्ये येऊन भिडल्यानं मग एनआयएनं नाशिकमध्येच दराडेच्या शोधासाठी खबऱ्यांमार्फत सर्च ऑपरेशन राबवलं. त्याबाबत गोपनीयता पाळण्यात आली. तरुणांना सायबर फसवणूक, हनी ट्रॅपिंगमध्ये भाग पाडणाऱ्या रॅकेटमध्ये दराडेचा सहभाग असल्याचा संशय आहे. तो आंतरराष्ट्रीय मानवी तस्करी सिंडिकेटचा प्रमुख सदस्य असल्याचा संशय आहे. दराडे तरुणांना क्रेडिट कार्डद्वारे फसवणूक आणि हनी ट्रॅपिंगसह बेकायदेशीर ऑनलाईन क्रियाकलापांमध्ये भाग पाडत होता. तरुणांना विदेशात कायदेशीर रोजगार देण्याचं खोटं आश्वासन देऊन परदेशात पळवून नेणाऱ्या तस्करी सिंडिकेटमध्ये दराडे याचा थेट सहभाग असल्याचं तपासात समोर आलेलं आहे. तरुणांना लाओसमधील बनावट कॉल सेंटर्समध्ये काम करण्यास भाग पाडलं जात होतं, ज्यात Golden Triangle Special Economic Zone आणि कंबोडिया यासह इतर ठिकाणी विस्तृत सिंडिकेटद्वारे नियंत्रित आणि मुख्यतः परदेशी नागरिकांद्वारे संचलित होते. सिंडिकेट कंबोडिया आणि लाओस व्यतिरिक्त भारताच्या विविध भागांमध्ये तसेच UAE आणि व्हिएतनाम सारख्या इतर देशातील एजंटशी ते जोडलेले होते, असं देखील एनआयएनं सांगितलेलं आहे. तपासात काही बनावट कागदपत्रे, डिजिटल उपकरणे, बँक खात्याचे तपशील इत्यादींसह अनेक दोषी सामग्री जप्त करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.